कुलस्वामिनी तुळजा भवानी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर राजमाता आयले देव होळकर क्रांती सूर्य भिरसा मुंडा संत सेवालाल महाराज लोकशाही अण्णाभाऊ साठे महात्मा ज्योतिबा फुले सावित्रीबाई फुले जीवा महाले तुमा सर्वांचं देवत सरसेनापती बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंद साहेब या सर्व महापुरुषांच्या चरणी सर्वप्रथम नतमस्त होतो या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे नेते आदरणीय पक्षप्रमुख शिंदे साहेब तसेच माझे गुरुवर्य सुभाषरावजी वानखेडे आदरणीय आमचे भाऊ आमदार हेमंतजी पाटील साहेब आमचे माझ्या शेजारीच आहेत आणि आपण लोकसभेला नारा होता आपला बरोबर आहे कोणता नारा होता आला बाबूराव असा आमचा माझा मित्र आदरणीय बाबूरावजी कदन सहसंपर्क प्रमुख राजेंद्रजी शिकरे आमचे मोठे बंधू रत्नाकर दादा बांगर आमचे बांधकाम सभापती नगरसेवक माझे मोठे बंधू श्रीराम बांगर संजयजी मोंढारे संतोषजी राठोड धनुपाटी जयदीप काकरे साहेबराव देशमुख सुभाषरावजी बांगर आमचे भाऊजी आदरणीय सुधामरावजी नागरे आमचे नांदेडचे जिल्हा प्रमुख आमचे पिंटू भैया आमचा आभाय समाज कल्याण सभापती आमचे युवाई आदरणीय आगाव साहेब आता इजू पाटील असतील आमचा युवा सेनेचा माझ्या खांद्याला खांदा लावून काम करतो असं आमचा राम कदम राजू छापके राम नागरे आमचा पंजाबराव आमचे केशवराव असतील राजेंद्र पतंगे असतील आमचे आमद्याचे नगराध्यक्ष आदरणीय प्रदीप असल आमचे भाई असतील साहेबराव असल सचिन असल बालू असल आमचा गुट्टू असल आमचे साहेबासोबत म्हणजे त्यांनी खांद्याला खांदा लावून असं काम केलं आता बरोबर आहे पुढच्या वेळेस आमच्या सभागृहामध्ये यायचंय साहेब आमचे खादगावकर साहेब असतील सर्व आता काय बाकीचे सर्वांचे नाव घेत नाही सर्व सन्माने माझा जवळही आमचा संदीप आघाव सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि समोर माझ्या तमाम शिवभक्त आणि माझ्या शिवसैनिकांना माझ्या मानाचा जय महाराष्ट्र मी फक्त आपल्याला एवढंच सांगेल भाई कि कावर चा तो या कावर की या कावडचं वैशिष्ट्य दोन हजार मध्ये मी ही कावड सुरू केली भाई या भोलेनाथाला मी जे आतापर्यंत जे जे मागलंय ते ते माझ्या पदरामध्ये या भोलेनाथानं टाकलंय भाई धनात पण आता काही नको मला फक्त अंतकरणातून एकच माझी मागणी आहे माझ्या भाईच्या मनातली जी मनोकामना आहे ती पूर्ण व्हावी हो हीच या शंकराच्या चरणी मी प्रार्थना करेन भाई अनेक नेते पाहिले आम्ही पण ध्यानात ठेवा हावळ्या मनाचा गोरगरीबावर प्रेम करणारा कार्यकर्त्याला जपणारा कार्यकर्त्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार या महाराष्ट्रामध्ये एकमेव कोणी नेता असेल तर ते सन्माननीय एकनाथ रावजी शिंदे साहेब मित्र झाला ठेवा काही असो कुठल्याही प्रकारची अडचण असो केवढाही मोठं संकट होऊ द्या भाईला रात्री चार वाजता सकाळी सकाळी फोन करा मित्रो तुम्ही बघितलंय साधा ग्रामपंचायतचा सदस्य जर झाला आणि त्याच्या घरी जर माणूस तुम्हाला सांगतो दरवाजा वाजवायला गेलं त्याला फोन जर केला तर तुम्हाला सांगतो ते म्हणते की घरी नाही फोन उचलत नाही पण मित्रो तुम्हाला खास करून सांगेल अंतकरणातून भाईसारखा नेता कधी झालाही नाही आणि इथून समोर होणारही नाही त्यांना भाई हे जे तुम्ही शिवसैनिक आणि शिवमक्ताचे भक्त आहेत आणि त्या दोन स्क्रीनच्या स्क्रीन समोरही तुम्हाला जास्त शिवसैनिक शिवभक्त या ठिकाणी उपस्थित आहेत लोक भाई आम्हाला म्हणत होते की अरे तुम्ही आता गद्दारी केली आता कसं बोला अरे जेच्या पाठीमाग एकनाथ शिंदे साहेब पालही बागा आणि ही महाबाद जनता सोबत आहे नाई ना। याच्यापूर्वी सुद्धा मी दोन हजार सोळा अनेक नेत्याला बोलवलं भाई मी अनेक नेत्याला बोलवलं आणि त्या नेत्याला सांगितलं की साहेब माझी कावळ यात्रा आहे तुम्हाला येणं लागतंय हिंदुत्वाचा सण आहे आज भाई या हिंगोली शहरात आणि कळुंदरी आणि या हिंगोली जिल्ह्यामध्ये माझा व्यापारी कष्टकारी सर्व शेतकरी बाधव सर्वांनी आप आपले व्यापार बंद केले भाई शाळेला सुट्ट्या दिल्या भाई आणि या हिंदुत्वादी विचाराच्या झलंत मध्ये माझा संपूर्ण समाज या ठिकाणी योगला भाई त्यांना ठेवा ही ताकद मित्र समतोल बागर एकटा काहीच करू शकत नाही दोन तुमी हजार एकोणीसला तुम्ही साडे अठरा हजार मतांनी मला निवडून दिलं दोन हजार चोवीस साली म्हणले संतोष बागर सगळं म्हणजे सगळे पोर आहे भाई मातंबर नेते म्हणले सगळे तिकडं उमादा कर आणि त्याचा नेताही तुम्हाला सांगतो मातंबर उमाटाचा बाई गेल्या वेळेस कावडीच्या आणल्या दिवशी त्यांची सभा झाली बाई या तुमच्या पठ्याला सभा माहीत झाली ना तुम्हाला कशी झाली दुसऱ्या दिवशी बाई आपली सभा झाली लोक म्हणले खरी हिंदुत्वाची ताकद ही म्हणले होई आलं कोणती ताकद जे सरसेनापती बाळासाहेब ठाकरेचे खरे विचार जे सर्वसामान्यच्या जनतेमध्ये घेऊन चालले ते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब हे ठेवा आणि मी तर तुम्हाला सांगितलं ज्यानं ज्यानं या कावडला तुम्हाला सांगतो पाठ फिरवली ते तिरुशूळ नाही खराब मैदानात ठेवा बरोबर का नाही शुकडा साप दोन हजार था सोळा पासून आम्ही बनवलं या साहेब कावडी येऊन लागते या साहेब कावडी यायला लागते पण बहादूर तुम्हाला सांगतो तो आलाच नाही त्याच्यामुळे त्या भोऱ्या शंकराला मी तुम्हाला सांगतो बराबर तिसरा डोळा उघडला त्याच्यावरच घातला बरोबर का नाही डम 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 आला पार्वती पते कैलाशवाला अरे उघड तिसरा डोरान दर्शन दे रे मला असं माझ्या भोळ्या शंकराचं काम आहे ज्याला भोळा शंकर पावला त्याची उत्तर उत्तर प्रगती झाली मित्र झाला ठेवा आणि ज्याच्यावरती भोळा शंकर कोपला ते भस्म झाले त्यांना ठेवा भस्म अलग लक्षात -अलग त्याच्यामुळं मी आपल्याला फक्त एवढंच सांगेल बाई काही बघायचं नाही तुमच्या अडीच वर्षामध्ये कळंदरी मतदारसंघाचा चेहरा मोहर तुम्हाला सांगतो की आम्ही बदलून टाकला एवढे काम भाई गल्ल्यामोळी रस्ते झाले लाईट पाणी रस्ते लागते काय आपल्याला मित्र त्याला ठेवा माझ्या आदिवासी मुलांना वस्ती गिरा असल आपल्या माध्यमातून इपसना सेंटर माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि तुमच्याच माध्यमातून तुम्ही जे मला निधी दिला छत्तीस कोटी रुपये माझ्या बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी निधी दिला मित्र ध्यानात ठेवा अरे काहीच नाही या माणसाला ना ध्यानात ठेवा पहिले आम्ही तुम्हाला सांगतो एखादं पत्र घेऊन जा पत्र पहाच किती आहे साहेब पन्नास पन्नास लाख येईल इतकी कुठे भैशा असतात का आणि ज्या वेळेस बाई मुख्यमंत्री होते त्या अरे डोळे झाकून सहा केला डोळे झाकून संतोष बांदरच्या मतदारसंघात नाही या महाराष्ट्रामध्ये जेवढे जेवढे तुम्हाला संतो आमदार होते तेवढ्या आमदाराच्या डोळे झाकून सहा केल्या धनात ठेवा दानशूर माणूस आहे देना बँक देना बँक मला माहित आहे तिकडं लेना बँक तिथून ले त्या गेट बसून घरापर्यंत जर जायचं जर म्हणलं तर भाई पन्नास हजाराचा खिसा मोकळा व्हायचा या दे त्याला दे त्याला दे काय तुम्हाला सांगा अरे बाप रे बाप विचारूच नका आणि भाईची जर परिस्थिती बघितली मित्र ध्यानात ठेवा गरीबाचा नेता अनाथाचा नाथ एक नाथ हे मित्र त्यांना ठेवा म्हणून भाई आम्हाला काही पाहिजेत नाही फक्त त्या शंकर भोळ्या शंकराला एवढं साकडं घालेल की माझ्या माईच्या मनातल्या सर्व मनोकामना ज्या इच्छा पूर्ण होतील त्या माझ्या होती। मा भोळ्या शंकराच्या चरणी मी साकळ्या घालेल येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के भेळ आपल्या मनातल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील हीच ईश्वर चरणी प्रार्थना करतो आणि काय दिलेलं बाबा हे माझ्याकडं बाई एक कलेक्टर ऑफिसच्या समोर माझे आदिवासी बांधव त्या ठिकाणी बसलेले आपल्याला त्या दिवशी फोनवर सुद्धा माझं बोलणं झालं आणि आपल्याला ते निवेदन दिलेलं आहे भाई माझ्या मतदारसंघामध्ये भाई पंचावन्न ते साठ हजार माझा आदिवासी बांधव आहे आणि यावेळेस भाई आदिवासी बांधवांनी मला एका सिक्क्यानी मला मतदान केलं त्यामुळे ज्या काही काहीच्या मागण्या आहेत त्या आपण पूर्ण करसाल हीच या ठिकाणी मी इच्छा वाढतो आणि सुरुवातीपासून ते आतापर्यंत चलत आलेल्या शंभू महादेवाचा गजर करत आलेल्या सर्व कावळधारी शिवभक्तांना व शिवसैनिकांना हा महादेवाचा भक्त हात जोडून साक्षांत दंडवत करतो व हा महादेवाचा गजर असाच अखंड राहो व माझ्या हातून माझ्या कुटुंबाच्या हातून या समाजाची दिनदुब्या लोकांची सेवा घडत राहो हेच महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो आणि भाईला एकदा सांगा संतोष बांगरचं काम चांगलं हे का माय माझ्यान सांगा तुमच्या चांगलं आहे ना वाईट तर नाही ना वाईट काम भाईनं सुधारवलं पाहू ध्यानात ठेवा वाईट काम म्हणजे जास्त बोलणं जास्त अग्रेसिव्ह होणं इकडं ऐका हे प्रो अरे थांब अरे इकडं ऐका रे इकडं ऐका मी मीडियाच्या जा समोर जायचो काही बोलायचो अग्रेसिव्ह व्हायचो एखाद्या कार्यकर्त्याचं काम नाही झालं की त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्याकडे कर जायचो त्याला जोरात बोलायचो पण बाईनं काल मंत्र दिला आणि सांगितलं ध्यानात ठेव प्रेमानं संपूर्ण जग जिंकत येते ते आणि त्याच भाईचा एक शब्द कानावरती घेतला आणि भाई तेव्हा बसून माझ्या तोंडातून एकही शब्द त्या ठिकाणी निघला नाही असं या ठिकाणी मी सांगू इच्छितो आणि पुन्हा एकदा या कावड यात्रामध्ये आपण गेल्या तीन वर्षापासून सतत भाई आपण या ठिकाणी माझ्या सर्व शिवभक्त शिवसैनिकाला संबोधित करता एवढ्या सहा किलोमीटर भाई आपण त्या ठिकाणाहून आलात त्याबद्दल मी आपल्या भाईचे आभार मानतो आणि माझ्या वाणीला विराम देतो जय हिंद जय महाराष्ट्र हरे, हरे। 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 जेवले नाही करे रस्त्याला नाश्ता काय काय खाल्लं तुम्ही मग आवाज कसा मागला पाहिजे हिंदुत्वाची हा नाही झाला तेव्हा हिंदुत्वाची डुप्लिकेट बघायची नाही ही खरी हिंदुत्वाची आणि खऱ्या शिवसेनेची सन्माननीय एकनाथ भाई शिंदेच्या मार्गदर्शनाखाली निघलेली कावड आहे एबी पी मासा उघडा डोळे बघा नीट